धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असो अथवा समाजाचा कोणताही प्रश्न क्षीरसागर कुटुंब सोडवतात, अण्णासाहेब देशमुख यांचे प्रतिपादन. सुशील क्षीरसागर हा युवक तर नावाप्रमाणे सुशील आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असो अथवा समाजाचा कोणताही प्रश्न असो, क्षीरसागर कुटुंबाने नेहमीच धनगर समाजाच्या प्रश्नांसाठी पुढाकार घेतलेला आहे. सुशील क्षीरसागर हा युवक तर नावाप्रमाणेच सुशील आहे. मोहोळ नगरपरिषद निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीने शीतल सुशील क्षीरसागर यांना अधिकृत उमेदवारी दिली आहे. मोहोळकरांनी विजयी केल्यास मोहोळ शहराचा चेहरामोहरा नक्कीच बदलेल असा माझा ठाम विश्वास आहे. मोहोळ नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर यांनी मोहोळ तालुका धनगर समाजाचे मार्गदर्शक अण्णासाहेब देशमुख बोलत होते. ते पुढे म्हणाले, माजी आमदार राजन पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांची संपूर्ण ताकद ही शीतल क्षीरसागर यांच्या पाठीशी उभी राहिली आहे. राजन पाटील यांचा एकही कार्यकर्ता क्षीरसागर कुटुंबातील शीतल क्षीरसागर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिल्यामुळे नाराज नाही. त्यामुळे मोहोळ शहरात भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष विजयी होतील यात कसलीही शंका नाही. तर विजयी गुलाल भाजपाचाच असेल असा माझा ठाम विश्वास आहे. विरोधकांना सांगण्यासारखे एकही काम नाही. उठसूट फक्त राजन पाटील, राजन पाटील यांच्यावरच टीका केली जाते. ही निवडणूक नगर परिषदेची आहे, टीका करायची नाही. मोहोळमधील लोकांवर करा. केवळ आम्ही त्यांच्या विचाराने नगर परिषदेत काम करतो अथवा करणार आहोत या कल्पनेमुळे गावच्या निवडणुकीत ही माजी आमदार राजन पाटलांवर टीका करणे योग्य नाही. टीका करायची तर आमच्यावर करा, असे अण्णासाहेब देशमुख म्हणाले. या प्रसंगी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर, शंकर वाघमारे, ओंकार देशमुख, सुशील क्षीरसागर, कुंदन धोत्रे, संजय पडवळकर, प्रशांत होनमाने, गणेश होनमाने, एजाज तलबदार, कल्पना खंदारे आदी उपस्थित होते.